गोंदिया जिल्ह्यात नक्सल यांनी आत्मसमर्पण केलेले आहेत. आमच्यासोबत पोलीस उपसंचालक आहेत. सर, काय सांगणार, आज नक्सल आत्मसमर्पण केले आहेत, किती नक्सल आत्मसमर्पण केले आहेत?
एकंदरीत 11 नक्षलवादियों ने आत्मसमर्पण केलेलं आहे गोंदिया पोलिसांच्या समोर. हे 11 माओवादी जे आहे ते MMC Maharashtra Madhya Pradesh Chhattisgarh झोनचे सक्रिय माओवादी आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये दर्रेकसा दलम जो सक्रिय दलम होता त्या दलमाचे बहुतांश लोकांनी आज गोंदिया पोलिसांच्या समोर आत्मसमर्पण केलेलं आहे. त्यामध्ये 7 वेपन्स पण आमच्याकडे आलेले आहेत, ज्यामध्ये एक AK-47, SLR, INSAS 303 आणि बाकी इतर वेपन्सचा त्यामध्ये समावेश आहे. या सगळ्या माओवाद्यांवर मिळून Maharashtra शासनाने 89 लाखाची बक्षीस जाहीर केलेली होती.
सर, या आज आत्मसमर्पण केले आहेत तर गोंदिया जिल्ह्यात आहेत का कुठचे आहेत?
ह्या आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांपैकी गोंदिया जिल्ह्याचा एकही माओवादी नाही आहे. काही गडचिरोलीचे आहेत, काही बाकी छत्तीसगडचे आहेत, एक माओवादी बालाघाटचा आहे.
नक्सल इथं आता ॲक्टिव्ह आहेत का सर?
जसं मी सांगितलं की गोंदिया जिल्ह्यात दर्रेकसा दलम हा सक्रिय दलम आहे. ह्या दलमच्या बहुतांश लोकांनी आज सरेंडर केलेला आहे.
सर, उद्या गृहमंत्री येत आहेत, काही आढावा घेणार आहेत का इथं?
नाही, त्याच्या बाबतीत मला काही सांगता येणार नाही, तसा काही ऑफिशियल कार्यक्रम तर आलेला नाही आहे.
नक्कीच आज गोंदिया जिल्ह्यात 11 नक्षलवादींना आत्मसमर्पण केलेले आहेत. Saeed Pathan, TV9 Marathi, Gondia.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.